जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कुणीच नाही, विठ्ठलासारखा कुणीच नाही, धरीते त्याचे मी पाय माझा विठोबा उभा हाय. धरीते त्याचे मी पाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती मोठी पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती व मोठी पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठू परमेश्वर अजून उभा, विठू परमेश्वर अजून उभा, अजून उभा तो हाय माझा विठोबा उभा हाय. विठोबा उभा हाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. फिरबिरत्या या घरात माझ्या, बिरबिर त्या या घरात माझ्या आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय, माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायचं नाय, माझा विठोबा उभा हाय. धन्यवाद.